तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम तुम्ही? तर मस्त मजेतच असाल. तर बघा पूर्ण व्हिडिओ मित्रांनो पुढं.
श्री भगवान आयानो बायानो पदरानी पालाविते मैनाच्या ग माझ्या हळदीला बोलाविते.
हे बघा, ती माझी
कृष्ण सत्य मथुरीशी गेले बाई श्री भगवान. नवरीच्या बापाचं ग तोंड उली सक झालं, तोंड उली सक झालं, बैल कार्य जड गेलं. कृष्ण सत्य बोल, कृष्ण सत्य बोल, कळंबाच्या झाडाखाली पाणी किती खोल.
ती माझी आत्या आहे. ज्या गाणे म्हणतात ना, ती माझी आत्या आहे.
गोपी मागे रान, गोपी मागे रान, मथुरीशी गेले बाई श्री भगवान.
पहा, तीन कार्यक्रम एकत्र. पहा.
देवकाच ताट मालनी धरामित, मालनी धरामित, देवक्याला होईना दिष्ट. कृष्ण सत्य बोल, कृष्ण सत्य बोल, कळंबाच्या झाडाखाली पाणी किती खोल. गोपी मागे रान, गोपी मागे रान, मथुरीशी गेले बाई श्री भगवान. काळ्या गौनाळ्यात सौंदडी लाग नाही पाला, सौंदडी लाग नाही पाला, देवक्याने केला झाला. सासू फटफटी जवयाला गेली बाई फटफटी. घोस किल्ल्याचा बाई केला बाई जालना जिल्ह्याचा. मांडगावच्या दारी चिखुल कशियाचा झाला, चिखुल कशियाचा झाला, नवरीच ग बापनाला सासू खटपटी जवयाला दिली बाई फटफटी. बस किल्ल्याचा बाई केला बाई जालना जिल्ह्याचा. नवरीचा ग बापा इथं तिथं ग उभा राही, इथं तिथं ग उभा राही, जानशाला ग जागा पायी. हिरवा कारला पेटारी भरीला लेकीचे माय बाई वराड चाललं. मांडगवच्या दारी सतरंजा ग भारी भारी, बंद गवाला माझ्या हेराला ग चढा खाली. सासू खटपाटी जवयाला दिली बाई फटफटी. घोस किल्ल्याचा ते बाई केला बाई जालना जिल्ह्याचा.
त्याने केली मात बाशिंगाचे गोंडे आवरीतील तुझी आत. लावून जाईची शिवावून गाडी गेली सीतामाईची वाणी लाल, गंगेचं पाणी लाल, झोके गुलाल.
तिने बाई ग सवांदारी सोनमुख पाया उठा, माझ्या मैनाला पाहुणी हारली ग तान भूक. सासू खटपटी जवयाला दिली बाई फटफटी. घोस किल्ल्याचा बाई केला बाई जालना जिल्ह्याचा. तिने बाई ग सवांदारी सुमुख पाय उठा, तुझ्या ग मांडीवा तिने
पाये वली वली तुझ्या ग मांडीवरी मैना माझी झोपेली.
गेली चालवली वली टाळविण्याची गर्दी झाली, पालखी आली, रंग दिला दिला.
मांडगावच्या दारी दुड्या सुकाल्या पानाच्या, दुड्या सुकाल्या पानाच्या, तुट्या रुसल्या मानाच्या, झाड उघड खाली वाकून फांदी धर, नाव सौंदड. अग मैना कवाची हलवी ते जागी होईना. मांडगावच्या दारी केळीचे ग खांबारवा, केळीचे ग खांबारवा.
मानू.
देवक्याच्या दाटी लिंबू ठेवी ते सगळ, लिंबू ठेवी ते सगळ, रूपराणीच्या यगळ, लवून जाईची शिवावून गाडी गेली सीता माईची. सुनसुनीत माझ
आता ते मावशीचे आहेत, मांडू त्याच्यातच, नाही तर देऊन टाक तुला आलेले आहेत बायांच्या आता. काय ते? हा तुझा तुला आलेला त्यांनी तुला.
आणि जाते पैसे असं धरायचं.
खाली ना?
हां, आणि तो असं मागं मागं यायचं.
हा.
एकदम स्लो मोशन, थांब, स्लो मोशन करून देतो मी तुला.
आली पालखी आली, रंग दिला दिला आणि सोनेरी गजरा लेला, शोभत याला.
बस का ताई? झालं ना आता. बांधला ना खालच्या याला का वरच्या याला बांधू? हा, असं पुरं.
थांब. धरताय.
बांधू का मी?
कुंकू लाव.
जागा नाही.
जमन बी माहित. हा, तांदळाची रास नाही टाकायची. हा, बांधा आता.
देते बारीक करायला. कोणाला पाणी जगात द्यायचं, पाणी द्यायचं बाहेर.
हा, बस राहू दे.
चालेल का?
लावलं पाच जणी लावलं. आता किती राहिले? दोन जाते आणि एक गेला.
वाटी ते इथं ठेवायचं का? वाटी ते ठेवायचं इथं पूजा
डाव बांध. ते अजून पूजा राहिली त्याची बा- डाव बांध.
लावली.
आता एक ते दहाच्या मांडाला बांध.
तर पहा ती कशी नाचायली आणि ह्या ढोल आवाज येत नसेल माझा. तर पहा.
तर बघा मित्रांनो व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत. रोहिणीला डान्स जमतो का नाही ते पण सांगा. बघा तिचा भाऊ आलता इकडं. मी याच्यामुळं व्हॉइस ओव्हर करायलो की ते या सॉंगला कॉपीराईट आलतं बघा, त्याच्यामुळं म्हटलं चला की आपण ना व्हॉइस ओव्हर करू. आणि खूप दिवसापासून माझा व्हिडिओ आला नसेल तर थोडं सांभाळून घ्या. आता याच्यानंतर आपले व्हिडिओ चांगलेच येणार आहे बघा. तर हा व्हिडिओ बघा पूर्णपणे कसा वाटतो कसा नाही. मी पहिल्यांदाच व्हॉइस ओव्हर करायला बघा. आता याच्यात पण नका म्हणून रिपीट रिपीट करतो रामदास.
म्हणजे रोहिणीकडचे व्हिडिओ हा, त्याच्यामुळे एक एक आता आजपासून मी व्हिडिओ सोडणार आहे. तर तुम्ही मला सांगा कमेंटमध्ये व्हिडिओ कसे असतात आमचे. तर आता रोहिणीला पण मोबाईल घेऊन दिलेला आहे आपण, आता ती मस्त व्हिडिओ बनवणार. शेवटपर्यंत बघा मित्रांनो व्हिडिओ. मी पण बघितला नव्हता हा व्हिडिओ, म्हटलं चला आता व्हॉइस ओव्हर करून बघू आपण जमतं का आपल्याला. आणि सबस्क्राईब नसेल केलं आपलं चॅनल तर सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तर हे गाणं बघा गुलाबाची कळी, व्हॉइस ओव्हर करायला बघा, तुम्हाला ऐकू नसेल येत. मी म्यूट मी म्यूट केलेलं आहे बघा मित्रांनो त्या त्या सॉंगला, त्याच्यामुळं कॉपीराईट आल्यामुळं आपण त्याला काहीच करू शकत नाही. कमेंटमध्ये सांगा मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला. हे बघा हे दोन्ही पोरी का तिच्या बहिणीच्या पोरी मोठ्या.
तू बोल याच्यावर. नाचवायची वाजवायला लावू त्यांना मी आता.
आमच्यात पद्धत असते नाचवायची असं.
तर आमच्यात पद्धत असते नाचवायची, हळद हळद नाचवायची पद्धत असते.
हळद नाचवायची.
अम,
तर ही माझी दोन नंबरची बहीण आहे.
ही माझी दोन नंबरची बहीण आहे आणि तुम्ही अक्षदा करताना तिला पाहिलंच असेल.